नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम, Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका गुहागर, गाव वेळणेश्वर या ठिकाणी मुख्य डांबरी रस्त्यालगत वाडी वस्तीजवळ असणारी 12 गुंठे क्षेत्र असलेली अंबाबाग पाहणार आहोत. ही प्रॉपर्टी कोस्टल हायवेपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे. या प्रॉपर्टीपासून वेळणेश्वर समुद्रकिनारा फक्त 500 मीटर अंतरावर असल्याने बीचपर्यंत आपण सहज चालत जाऊ शकता. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहज ॲड होऊ शकता. मित्रांनो, या प्रॉपर्टीची सरकारी मोजणी झालेली असून दगड मातीचा बांध म्हणजे कसू बांधून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही जमीन लाल माती आणि जांभा दगड मिक्स अशा स्वरूपात आहे. या प्रॉपर्टीचे क्षेत्र फक्त 12 गुंठे असल्याने लक्ष देणे सोयीचे आहे. सदरची प्रॉपर्टी पूर्णपणे लाल मातीची, 25 वर्ष जुनी आंबा लागवड केलेली उत्पन्न देणारी छोटीशी आंबा बाग आहे. या बागेमध्ये हापूस आंब्याची 7 झाडं आहेत. सध्या आंबा सीझन सुरू झाला असल्याने झाडाला भरपूर मोहर आला आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी सागरी महामार्गापासून वेळणेश्वर बीचकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असल्याने या प्रॉपर्टीचा वापर आपण निसर्गसंपन्न कोकणभूमीत येणाऱ्या पर्यटकांसाठी रिसॉर्ट किंवा होमस्टे तयार करून उत्पन्न कमवण्यासाठी करू शकता. तसेच सदरची प्रॉपर्टी निसर्गाच्या सानिध्यात असून वाडी वस्तीलगत सुरक्षित ठिकाणी फार्म हाऊस तयार करून राहण्यासाठी उत्तम आहे. लाईटची सोय पाहायची झाली तर शेजारी असणाऱ्या वस्तीमध्ये असलेल्या पोलवरून कनेक्शन घेणं सोयीचं आहे. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. याशिवाय बोरवेल खणून अतिरिक्त पाण्याची व्यवस्था करता येईल. नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार आणि रस्ता व्हिडिओमध्ये मार्क करून दाखवलेला आहे.
सदरच्या प्रॉपर्टीपासून जवळची स्थानिक बाजारपेठ वेळणेश्वर फक्त 400 मीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहज उपलब्ध होतील. याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणाची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. मित्रांनो, सदरच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग 1 एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र 12 गुंठे एवढे आहे आणि किंमत 2,50,000 रुपये प्रति गुंठा एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. वेळणेश्वर समुद्रापासून जवळ वाडी वस्तीलगत मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम प्रॉपर्टी एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरला संपर्क करून आपली साईट व्हिजिट बुक करा. Madhur Konkan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि Guhagar तालुक्यातील शेतजमीन, NA plot, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहज पोहोचवू शकतो. धन्यवाद.